नमस्कार, मंजू फूड अँड लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी हल्लीच माझ्या चॅनलचं नाव पूर्वी जे मंजू फूड क्रिएशन्स होतं ते बदलून मंजू फूड अँड लाईफ असं केलेलं आहे. तरी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. तसंच नवीन माझ्या चॅनलवर जे कोण असतील त्यांनी सबस्क्राईब जरूर करावं. सगळ्या मराठी भाषिकांना, संपूर्ण महाराष्ट्राला आणि विश्वातील सगळे मराठी भाषिक जे आहेत त्या सगळ्यांना आज मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी अर्थात कविवर्य वि वा शिरवाडकर म्हणजेच आपले सगळ्यांचे लाडके कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. या जन्मदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने काही वर्षांपूर्वी त्यांचा हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करायचं सुरू केलेलं आहे. माझी आई श्रीमती प्रतिभा गुजराथी ही सिद्धहस्त कवयित्री होती आणि तिने मराठी, हिंदी, गुजराती अशा अनेक भाषांमध्ये काव्यनिर्मिती केली. मराठीमध्ये तिने विपुल लिखाण केलं. ती पूर्वी गद्यसुद्धा लिहित असे, परंतु पुढच्या काळामध्ये तिने कविता खूप केल्या आणि नंतर नंतरच्या पाच सहा वर्षांमध्ये, गेल्या वर्षी तिचा देह शांत झाला, तर तिने शास्त्रोक्त गझलेचं शिक्षण घेऊन तिने अनेक सुंदर सुंदर गझलासुद्धा लिहिल्या. तर तिने कविवर्य कुसुमाग्रजांना त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाला म्हणजे दोन हजार बारा साली तिने एक काव्यसुमन अर्पण केलं होतं आणि ते काव्यसुमन खूप छोटंसं आहे, परंतु तिच्या भावना तिने व्यक्त केलेल्या आहेत. तिच्यासाठी कविवर्य कुसुमाग्रज, कविवर्य सुरेश भट, शांताबाई शेळके हे तिचे आदर्श होते आणि सुरेश भटांच्या अनेक गझला तिला तोंडपाठ होत्या आणि ती त्याचं विवेचन सुद्धा फार सुंदर करत असे. तर हे जे काव्यसुमन तिने अर्पण केलेलं आहे ते मी आज ह्या खास दिवसानिमित्त आपल्याकडून सुद्धा तमाम महाराष्ट्रीयन आणि मराठी भाषिकांकडून ही काव्यसुमनांजली कविवर्य कुसुमाग्रजांना अर्पण करत आहे. आईच्या शेकडो कवितांपैकी काही कविता मी माझ्याकडे बंदिस्त करून ठेवल्या आहेत. ही कविता तिने दोन हजार बारा साली लिहिली होती आणि दोन हजार तेरा साली जेव्हा ती माझ्याकडे राहायला आली होती तेव्हा ती सतत तिच्याबरोबर तिचं ते बाळ घेऊन फिरायची. तर तेव्हा मी त्यातल्या काही कविता उतरवून घेतल्या होत्या. तर तिने ह्या कवितेच्या अगोदर जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवते. साहित्य शिरोमणी कवी कुसुमाग्रज अर्थात वि वा शिरवाडकर यांचे जन्मशताब्दी वर्षात, आणि पुढे लिहिलं आहे एकोणीसशे बारा डॅश दोन हजार बारा आणि तारीख लिहिली आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बारा आणि कवितेचं शीर्षक आहे कविवंदना. हे कविवर्या काय करावे तुझे गुणगान, हे कविवर्या काय करावे तुझे गुणगान, तू ज्ञानदीप प्रखर महान, तू ज्ञानदीप प्रखर महान, मी इवलीशी पणती सान, मिणमिणते घेऊन तुझ्या प्रकाशाचे दान, मी इवलीशी पणती सान, मिणमिणते घेऊन तुझ्या प्रकाशाचे दान. तू साहित्याचा गहन गभीर सागर, मी तर केवळ तुझ्याच जळाची लहर. तू साहित्याचा गहन गभीर सागर, मी तर केवळ तुझ्याच जळाची लहर. तू आकाशीचा सजल श्याम घन, मी धरतीची अमिट अतुर तहान. तू आकाशीचा सजल श्याम घन, मी धरतीची अमिट अतुर तहान. मागते तुझपाशी एकच थेंब जीवन, होईल रे धन्य हे माझे तनमन. मागते तुझपाशी एकच थेंब जीवन, होईल रे धन्य हे माझे तनमन. तू साहित्य शिरोमणी, धन्य तुझी ती विशाखा. तू साहित्य शिरोमणी, धन्य तुझी ती विशाखा. शारदेच्या दरबारातील जणू लखलखती अग्निशिखा. शारदेच्या दरबारातील जणू लखलखती अग्निशिखा. तुझ स्मरावे किती परोपरी, तुझ स्मरावे किती परोपरी, तूच खरा थोर इथला मानकरी, तूच खरा थोर इथला मानकरी. तुझ्यामुळे पावन झाली नाशिक नगरी, तुझ्यामुळे पावन झाली नाशिक नगरी. आईचे वास्तव्य बरेच वर्ष झाले नाशिकमध्येच होतं आणि तिला सार्थ अभिमान होता की ती नाशिकमध्ये राहते. तुम्हाला ही कविता कशी वाटली, ही मानवंदना कशी वाटली ते तुम्ही मला नक्की सांगा. तर आता आज मी ही जी साडी घातलेली आहे ही प्युअर कॉटनची मल कॉटन आहे हे आणि एकदम सॉफ्ट आहे अशी साडी आहे. याच्यावर वारली प्रिंट आहे आणि मी ह्याच्यावर जे काठाला निळा रंग आहे त्या निळ्या रंगाचं पोलकं म्हणतात ना, पूर्वी पोलकं घालायचे, त्या पॅटर्नचा हा ब्लाऊज आहे. आणि पाठीमागून सुद्धा हा गळा पूर्णपणे बंदिस्त आहे आणि एकदम साधं, अजूनही खेड्यातल्या बायका अशा प्रकारचे ब्लाऊज घालतात. अतिशय कम्फर्टेबल हा ब्लाऊज असतो. तर हे असा आजचा माझा साडी आणि ब्लाऊज आहे. आणि गंमत म्हणजे हे ब्लाऊज मी संभाजीनगरला घेतलं एका प्रदर्शनामध्ये आणि जेव्हा मी पुण्याहून संभाजीनगरला गेले होते तेव्हा, आणि तिथे गेल्यावर मला कळालं की तो जो स्टॉल होता तर त्या उद्योजिका पुण्याच्याच आहेत आणि सोनल हॉलमध्ये जेव्हा प्रदर्शन असतं तेव्हा त्यांच्या ब्लाऊजचे स्टॉल तिथे लागलेले असतात. तर जर तुम्ही पुण्याचे असाल तर सोनल हॉलमध्ये जेव्हा exhibition असतं तेव्हा तुम्ही त्यांच्या स्टॉलला जरूर भेट द्या. खूप सुंदर ब्लाऊज असतात आणि पूर्ण कॉटनचे आणि कलमकारी आणि अजरक वगैरे असे जे ट्रेडिशनल आपले प्रिंट आहेत त्या प्रकारचे सगळे ब्लाउजेस असतात. तर ही झाली आजची साडीची गंमत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.